लातूरून आलो आम्ही, आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही.
बर.
हा.
आता आंघोळ करता तुम्ही कुठं? रोज कुठं आंघोळ करता?
रोज गरम पाण्यानं करतो घरी आंघोळ, पण आज मात्र ह्या मुंबईच्या दरीच्या पाण्याची आंघोळ करतोय.
बर. हा. बर. आता मुंबई सोडणार कधी?
जेव्हा आरक्षण मिळेल तेव्हा सोडणार.
शेती करता काय?
शेतकरी आहे आम्ही, शेतकरी, लातूर.
मग आता शेती कोण बघणार?
मोकळी.
हा.
हा.
वाऱ्यावर सोडली शेती, वाऱ्यावर.
फवारणी देखील दिली सोडून.
बर.
हा.
आरक्षण लय महत्वाचं आहे साहेब.
हा, एक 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 टक्क्यानं आमचे विद्यार्थी मागं पडत आहेत, त्याच्यासाठी आरक्षण आम्हाला महत्वाचं आहे, आमच्या हक्काचं आहे.
आरक्षण महत्वाचं आम्हाला. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही. हा, तिकडे काही बी हो.
हा.
हा.
हा, हा.
आता कसं?
आता कसं? हा. या.
दरीच्या पाण्याची आंघोळ केली आम्ही आता.
हा.
ह्या सरकारनं आता तरी
बर. हा.
जागी सरकारला.
जाग यावी आणि फडणवीस साहेबांना विचार करावा ह्या गोष्टीवर.
हा.
गोरगरीब जनता इथं आलेली आहे.
जेवण कुठे करता?
आम्ही
चिवडा, लाडू सगळं आणलंय आम्ही, किराणा आणलाय,
वाटणी आम्हाला
बर.
एक महिन्याचा किराणा आणलाय.
बर.
हा.
बर.
आमचे जीव गेले तर चालतील, पण आम्ही आमचा हक्क मिळवल्याशिवाय जाणार नाही इथून.
हा. हा.
आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही.
हा.
हा,
ओके.
सरकारला जाग यावी.
हा. कसं वाटतंय मुंबईत आता?
गोर हा,
मुंबईत कसं वाटतंय?
मुंबईत बरं वाटतंय, पण आम्हाला आरक्षण पाहिजे आधी, पुन्हा बघू मुंबईचं.
हा. हा. बर. बर.
आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे.
बर. ओके. तर मंडळी बघू शकता, सकाळ सकाळ जे आंघोळीची धावपळ सुरू आहे. मराठा बांधव लाखोंच्या संख्येने मुंबईमध्ये उपस्थित झालाय आणि हे चित्र आपण बघतोय आपल्या कॅमेऱ्यावरती. कुठं आलाय?
गेवराई, गेवराई. तिसरा दिवस आजचा आमचा.
बर.
हाकेला आणलं तिथून.
बर. तुम्ही आता अशीच आंघोळ करणार होय रोज?
अशी कशी जशी मिळेल तशी करायची, त्याला काय भ्यायचं.
बर. रोज. आणि खायला कुठं?
खायला आम्ही सोबत आणलेले सगळे. बघुले सगळे संघाचे.
बर. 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 बरोबर. बर.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.